छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात अर्धा तास लिफ्ट बंद पडल्याने उपचारासाठी आलेल्या एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना 23 फेब्रुवारी रोजी घडली होती. या प्रकरणात रुग्णाची प्रकृती गंभीर होती आणि मृत्यू देखील आयसीयूमध्ये झाला, असा दावा चौकशी समितीने केला. दुसरीकडे याबाबत व्हायरल व्हिडिओत रुग्ण लिफ्टमध्ये दगावल्याचे दिसत आहे. यामुळे समितीच्या अहवालावर यावेळी संशय उपस्थित केला जात आहे.
पडेगाव परिसरातील रहिवासी असलेल्या किशोर गायकवाड यांना छातीत वेदना होत असल्याने ते स्वतः घाटी रुग्णालयाच्या बाह्यसम विभागात तपासणीसाठी आले. पुढे त्यांना उपचारासाठी अपघात विभागात पाठवण्यात आले. तब्बल अर्धा तास लिफ्ट बंद पडल्याने त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी अध्यक्ष डॉ. वर्षा रोटे, सदस्य सचिव डॉ. मीनाक्षी भट्टाचार्य, डॉ. अविनाश लांज, डॉ. विजय कल्याणकर यांच्या समितीने चौकशी केली. या समितीचा प्राथमिक अहवाल अधिष्ठाता डॉ. शिवाजी सुक्रे यांनी गुरुवारी वाचून दाखवला. यात रुग्ण उपचारासाठी आला तेव्हा त्याला हृदयविकाराची प्राथमिक लक्षणे दिसत होती. यामुळे प्राथमिक उपचार करून आयसीयूत दाखल केल्यानंतर गायकवाड यांचा मृत्यू झाल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी अहवालात काही ठळक बाबी निदर्शनास आल्या. रुग्णाच्या ईसीजीमध्ये बदल करण्यात आला. उच्च रक्तदाब, मधुमेह होता. घाटीत आले तेव्हा हृदयविकाराची लक्षणे, एस्पिरिन देत प्राथमिक उपचार झाले. रुग्ण गंभीर असल्याने आयसीयूत मृत्यू झाला. लिफ्ट जानेवारीमध्ये देखभाल दुरुस्तीचे काम केले. घटनेवेळी लिफ्टमॅन गेला होता वॉशरूमला, असे यावेळी सांगण्यात आले. लूज कॉन्टॅक्ट जाणवला अन् लिफ्ट बंद पडली. मग यावेळी दोषी कोण, कारवाई कुणावर करायची असा उल्लेख यात नाही. सुमारे अर्धा तास लिफ्ट बंद पडली. त्यावेळी डॉक्टर सीपीआर देत असताना रुग्ण प्रतिसाद देत नाही. त्यानंतर रुग्णाच्या डोळ्याची व इतर तपासणी करताना देखील डॉक्टर दिसतात. लिफ्ट बंद पडल्यामुळे वेळेवर उपचार मिळाला नाही, त्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचे त्या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आता घाटीतील अहवाल संशयाच्या घेरात आला आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.